राम राम, Live with sudama या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुदाम महाजन तुमच्या अगदी मनापासून स्वागत करतो. मित्र सोनी अहिराणीमा सांगस तुमले रेल्वेमा भयान जागा निघालेत, बत्तीस हजार जागा निघालेत रेल्वेमा. आर आर बी ग्रुप डीनी या वेळेस बत्तीस हजार जागा काढत. सर्व पोरसाठी कोणी बी फॉर्म भरू शकत. दहावी पास राहू द्या, I T I राहू द्या, डिप्लोमा राहू द्या, कोणी बी राहू द्या, जो दहावी पास आहे तो हा फॉर्म भरीन. फॉर्म भरानी फी फक्त पाचशे रुपये आहे. काही बी असो, आपण पूर्ण माहिती देखू. बऱ्याच दिवसपासून सर्व पोरसले अशी आशा होती की कधी रेल्वे जागा निघस, कधी रेल्वे जागा निघस, पण ती शेवटी जे रेल्वे जागा निघली. मित्र सोनी R R B group D दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस टोटल वेकन्सी म्हणजे ज्या सर्व टोटल जागा आहेत आर आर बी ग्रुप डीन्या ग्रुप डीने ज्या टोटल जागा आहेत त्या कितल्या आहेत? बत्तीस हजार बत्तीस हजार जागा आहेत मित्र सोनी, बत्तीस हजार जागा आहेत. तर बत्तीस हजार जागासाठी फॉर्म भरानी जी फी आहे, फॉर्म भरानी फी रास ती काय कितला रुपये आहे? पाचशे रुपये आहे. पे पाचशे रुपये फी जर्सी जास्त आहे, पण काही हरकत नाही. जेव्हा आपण पेपर दिसन येतच, पेपर दिसन येवानंतर आपले चारशे रुपये जे आहेत ते आपले रिफंड होतस. देखा, चारशे रुपये आपले रिफंड होतस आणि ते आपला बँक बँकाना अकाउंटमा वापस येतस. आपले पेपर द्यानंतर काही दिवस मग आपले आपला चारशे रुपये वापस भेट जातस. म्हणजे आपली फॉर्म भरानी फी फक्त शंभर रुपये रास, फक्त त्यासले ॲडव्हान्स मग आपले पाचशे रुपये देणं पडतस, है ना. तर पैसा तवच वापस भेटतील. जेव्हा तुम्ही पेपरले जाशात, पेपरले जर तुम्ही घ्या नाही तर तुम्हाला पैसा तुम्हाला वापस भेटणार नाही. एस सी एस टीना जे कॅन्डिडेट आहेत, म्हणजे एस सी एस टी कॅटेगरीवाला किंवा एक्स सर्व्हिसमॅन, महिला वर्ग आहे किंवा पी डब्ल्यू डी वगैरे वगैरे या ज्या लोक आहेत त्यासनासाठी फक्त अडीचशे रुपये फी आहे आणि त्यासनी बी फी वापस भेटणार आहे. त्यासनी फी पूर्ण वापस भेटणार आहे, म्हणजे त्यासनी फी लागणार नाही. फक्त फॉर्म भरापुरता त्यासले अडीचशे रुपये आती चालू पुरता भरणं शेत. तर फॉर्म कधी भरणं कधी सुरू होतील, जागा तर निघ आलेत पण फॉर्म कधी भरणं सुरू होतील, तर स्टार्टिंग डेट म्हणजे फॉर्म भरानी जी तारीख आहे तर ती तारीख आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस, म्हणजे तेवीस जानेवारीपासून आपला या रेल्वेना फॉर्म भरानी सुरुवात होणार आहे. मित्र सोनी मित्र सोनी आणि रेल्वे फॉर्म भरानी सुरुवात जर तेवीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास तेवीस जानेवारी जर फॉर्म भरानी सुरुवात होईल तर बावीस फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसले शेवटली तारीख आहे फॉर्म भरानी. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्र बारा वाजेपर्यंत शेवटली तारीख राहील फॉर्म भरानी. याने जे पूर्ण नोटिफिकेशन आहे म्हणजे पूर्ण डिटेल्स, म्हणजे कोणता झोनमा कितल्या जागा आहेत, मुंबईमा कितल्या जागा आहेत, अहमदाबादमा कितल्या आहेत, भोपालमा कितल्या आहेत, जबलपूरमा कितल्या आहेत, गुज बाकीना ठिकाणी कितल्या जागा आहेत, हे जे जागाच ना, किंवा मग कोणता कॅटेगरीला कितल्या जागा आहेत, कोणता ट्रेडला कितल्या जागा आहेत, तर हे आपले तेवीस तारीखले समजणार आहे. जे रोज आपण फॉर्म भरसो ते रोज येणार पूर्ण नोटिफिकेशन येणार आहे.
तर मित्र सोनी, तर आता याच्या बत्तीस हजार जागा आहेत. बत्तीस हजार जागांपैकी ज्या पोरसनी अप्रेंटिस करेले रेल्वेमा एक वर्षानी, ज्या पोरसनी एक वर्षाने अप्रेंटिस करेले त्या पोरसनं काय, मग त्या पोरसने बी यावेळेस गैरा कमी जागा होत्या. मागल्या वेळेस जवळपास वीस हजारना आसपास जागा होत्या आणि सर्व एकूण जागा एक लाख पाच हजार अशा काहीतरी जागा होत्या. एक लाख पाच हजार प्लस जागा होत्यात मागल्या वेळेस. ह्या वेळेस फक्त बत्तीस हजार जागा आहेत. बत्तीस हजारमधून ज्या पोरसनी रेल्वेने अप्रेंटिस करेल रास त्या पोरससाठी वीस टक्का कोटा राखीव रास. वीस टक्का कोटा या जागासमा राखीव राहील. किती जागासमा? बत्तीस हजार ज्या जागा आहेत त्या जागासमा वीस टक्का कोटा या रेल्वे अप्रेंटिसना पोरससाठी राहतस. म्हणजे आता बत्तीस हजारमधून वीस टक्का जागा जर काढत तर आपल्या कितल्या जागा होत असत्या? जवळपास सहा हजार चारशे सहा हजार चारशे जागा ह्या अप्रेंटिसच्या पोरससाठी आहेत. म्हणजे ज्यासनी एक वर्षाने अप्रेंटिस व्हायले त्या पोरससाठी ह्या सहा हजार चारशे जागा आहेत. तर पोरं तर गैर आहेत अप्रेंटिस करेल बी, त्यामुळे यावेळेस मेरिटही जास्त लागायची शक्यता आहे, है ना. तर जवळपास सहा हजार चारशे जागा आहेत. एक जागासाठी जवळपास तेरा ते चौदा पोरं तेरा ते चौदा पोरं या कॉम्पिटिशनमा राहतील, या पेपर देतील. म्हणजे एक जागा आपले आपल्या नोकरी लागासाठी फक्त एक जागा पाहिजे आणि एक जागासाठी जवळपास तेरा ते चौदा पोरं या पेपर देतील. बाकीना मार्क तुमले अप्रेंटिसनं जे टक्का आहे त्या टक्केवारीनुसार तुमले बाकीना मार्क तर भेटणारच आहेत, है ना. पण नुसता पेपरमा तुमले कमीत कमी या वेळेस या मागला वेळेस कसं होतं, मागला वेळेस सात पेपरमा शंभर मार्कांना पेपर होस, शंभर मार्कांना जर पेपर होता मागला वेळेस तर त्यापैकी ज्या अप्रेंटिस अप्रेंटिसना ज्या पोरं होतात त्या पोरसले सात मार्क, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा इथला कमी मार्कासवर सिलेक्शन झाले पोरसनं. सात मार्क, आठ मार्क, नऊ मार्क, दहा मार्क, सात नऊ जसले मी मार्क होतात तेच न मागला वेळेस रेल्वेमा सिलेक्शन होई. आता यावेळेस तसं नाही. यावेळेस शंभरपैकी शंभर मार्कांपैकी यावेळेस जवळपास तीस तीस ते पस्तीस तीस ते पस्तीस मार्क मार्क तुमले यावेळेस पेपरमा पाडणं आहेत. आणि या अप्रेंटिसनं वेगळा म्हणजे असं जवळपास अप्रेंटिसमध्ये जर तुमले पंचवीस मार्क पडणार आणि या पस्तीस चाळीस पन्नास साठ म्हणजे पंचावन्न ते साठ मार्काने यावेळेस अप्रेंटिसना पोरसनं मेरिट जाईल. घाबरानी काही गरज नाही आहे. तीस मार्क पाडणं म्हणजे काही सोपं आहे, एवढं पण सोपं नाही आहे, कठीण बी असते. हां चला असो, पण अप्रेंटिसना पोरासाठी यावेळेस सहा हजार चारशे जागा आहेत. भविष्यामध्ये जर पाच दहा हजार जागा वाढण्यात तर चांगलंच आहे, जास्त जागा वाढायला पाहिजेत, सर्व पोरांना फायदा होईल. तर ही एवढी डिटेल्स होती. आता तेवीस तारीखला फुल नोटिफिकेशन येईल, म्हणजे कोणत्या ठिकाणी कोणत्या जागा येतील हे आपण ते फुलला फुल नोटिफिकेशन जेव्हा येईल तेव्हा आपण देखूत. तर म्हणून सर्वांसले एकच म्हणणं आहे की रेल्वेमा भरभरीसन सर्वांनी फॉर्म भरा. बत्तीस हजार जागा निघालेत. बत्तीस हजार जागा निघामुळे प्रत्येकले दहावी पास I T आयवाला ज्या पोरं आहेत तेसले रेल्वेमा नोकरी करायची संधी आहे. त्या संधीनं सर्वांनी सोनं करा आणि जवळपास तेवीस तारीखला फुल नोटिफिकेशन इजिन है ना. सर्व माहिती तर ते देवाच्या आले तेवीस तारीखला आपण पूर्ण नोटिफिकेशन देखसूत. आणि मित्र सोनी तुमले जर हा व्हिडिओ ही माहिती वगैरे सर्व जर आवडण्याशी तर मन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडणार असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला मित्रसले बी सांगा की रेल्वेमा जागा नाही गेले है ना, रेल्वेमा जागा नाही गेले असं सांगा. आणि आपण आता रेल्वेना गणितसुद्धा लेणार आहेत आणि त्या रेल्वेना गणित बी असंच आपला अहिराणी भाषा मराठीने एकदम सिम्पल मा शॉर्टकट पद्धतीमा तुम्हाला मी शिकाडना प्रयत्न करतो. ज्या अप्रेंटिस व्हायला पोरसले काहीच माहिती नाही आहे की म्हणजे कसा प्रश्न येतस काय येतस त्यासले मी पूर्ण माहिती अहिराणी भाषामध्ये सु, कारण मला माहिती आहे की अहिराणी भाषामा भरपूर पो म्हणजे जे आपला खानदेशना पोरं आहे त्या भरपूर पोरसनी रेल्वेने अप्रेंटिस करेले आणि त्या रेल्वेने अप्रेंटिसमा त्यासले जवळपास फायदा व्हायला पाहिजे म्हणीसन मी त्यासले शिकाडाना प्रयत्न करसू. शॉर्टकट पद्धतीमा बुद्धिमत्ता गणित ना उदाहरणं आपले ज्या रेल्वेमा पेपरमा येतस त्या त्यांना गायडन्स वगैरे मी तुमले करसू. तुम्ही फक्त चॅनलले सबस्क्राईब करा ठेवा आणि व्हिडिओ उन्हा आपला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण देखा, जेणेकरून तुमले नवीन व्हिडिओ टाकताच बरोबर तुमले लवकर भेटीन. तर मित्र सोनी एवढंच बोलू बोलस आणि मी मन लेक्चर अडे संपावस. तुमले लेक्चर जर आवड नसेल तर नक्की मला मदत करा. धन्यवाद.